राज्यातील 2 लाख दलित विद्यार्थ्यांचे प्रवेश राज्य सरकारच्या जातीयवादी मानसिकतेमुळे रद्द करण्यात आलेले आहे. अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना शाळा प्रवेशापूर्वी त्यांच्या जातीची पडताळणी करून द्यावी लागते, कास्ट व्हॅलिडिटी द्यावी लागते. परंतु राज्य सरकारकडे आगाऊ मुदतीपूर्वी अर्ज दिल्यानंतरही राज्य शासनाच्या समाज कल्याण विभागातर्फे आणि खास करून ज्या माणसानं अनुसूचित जातीचं आरक्षण संपवण्यासाठी उपवर्गीकरणाच्या संदर्भामध्ये चुकीचा अहवाल दिला त्या बार्टीचे प्रमुख वारे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी केलेल्या गलथान कारभारामुळे लोकांना आणि या 2 लाख विद्यार्थ्यांना कास्ट व्हॅलिडिटी करून देण्यात आली नाही, जात पडताळणी करून देण्यात आली आणि जात पडताळणी करून देण्यात न आल्यामुळं शाळेत दलित विद्यार्थ्यांचे प्रवेश रद्द करण्याची वेळ आली आणि हा आकडा 2 लाखाच्या वरती आहे. 2 लाख विद्यार्थी केवळ सरकारने वेळेत कास्ट व्हॅलिडिटी दिली नाही म्हणून जर त्यांचे प्रवेश रद्द होणार असतील तर या सरकारमध्ये या राज्यातील अनुसूचित जातीच्या दलित विद्यार्थ्यांचं भवितव्य अंधारामध्ये ढकलून देण्याचं काम या राज्य सरकारने केलेलं आहे. आमचं एकनाथ शिंदेच्या राज्य सरकारला, देवेंद्र फडणवीसांच्या राज्य सरकारला आणि अजितदादांच्या राज्य सरकारला आमचं सांगणं आहे की बार्टीचे प्रमुख वारे आणि त्यांचे सर्व जात पडताळणीचे जे अधिकारी आहेत यांना त्वरित बडतर्फ करावं आणि त्यांची शासकीय शिस्तभंगाच्या कायद्याखाली चौकशी करून त्यांना सेवेतनं कायमस्वरूपी निलंबित करण्यात यावं. कारण या राज्यामध्ये शिक्षणाचा टक्का आधीच घसरलेला आहे, दलित विद्यार्थी शिक्षण बाह्य होत चाललेले आहेत आणि अशा परिस्थितीत केवळ जात पडताळणी नाही म्हणून जर 2 लाख विद्यार्थी शाळा बाह्य होणार असतील, त्यांचे प्रवेश रद्द करण्यात असतील आणि त्यामध्ये समाजाचं नुकसान होणार असेल, देशाचं नुकसान होणार असेल आणि भविष्यामध्ये हा देश आणि राज्य अशिक्षित लोकांचं होणार असेल तर याला जबाबदार बार्टीचे प्रमुख वारे आहेत आणि त्यांची सर्व टीम आहे. तर एकनाथ शिंदे, अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस हे नेहमी कायद्यावर बोट दाखवतात, ते कायदेशीरच काम करतात, अजूनही आमचा त्यांच्यावर विश्वास आहे. तर त्यांनी बार्टीचे प्रमुख असलेले वारे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना शासकीय नियमानुसार त्यांची चौकशी करावी आणि त्यांना कायमस्वरूपी नोकरीतनं काढून टाकावं असं आमचं राज्य सरकारला आव्हान आहे. आणि हे जर झालं नाही तर या 2 लाख विद्यार्थ्यांच्या पालकांना घेऊन मुख्यमंत्र्याच्या बंगल्यासमोर आम्ही केव्हाही धडकू, हा आमचा भारतीय दलित कोबऱ्याचा या 2 लाख विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी दिलेला इशारा असेल. जय भीम.